नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. आपण जवळपास 1 ते 2 महिन्यापासून त्या धवेली गावचं, जे धवेली गाव जे म्हणजे की लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे धवेली. या धवेली गावामध्ये मातंग समाजाचे हे लोक माझ्या पाठीमागे दिसत आहेत आणि विशेष म्हणजे तुम्हाला आज या ठिकाणी मी ज्या उभा टाकलो आहे ते ठिकाण आहे ते स्मशानभूमी आहे. इतर सातबारामध्ये याची नोंद आहे, इतर मसणवाट्यामध्ये स्मशानभूमीची नोंद आहे. मात्र इथं एखादा व्यक्ती एक्सपायर झाला, त्याची मयत पावला तर त्या इथल्या लोकांना फक्त एकच चिंता भेडसावते, ते म्हणजे की याला उद्या जाळायचं कुठं, त्याच्यावरती अंत्यसंस्कार कुठे करायचे. या संदर्भात हे लोक जी लढाई करतायत ते 3-4 वर्षापासून लढाई करतायत आणि त्या संदर्भातला निकाल माझ्या हातात आहे. या निकालामध्ये जे SDO आहेत लातूरचे, त्यांनी हा निकाल दिला परवाला. यावरती दिलंय की बाबा ज्या चुकीच्या अधिकाऱ्यांनी सातबारावरची जी नोंद होती इतर मसनवाट्यामध्ये, इतर वहिवाटीमध्ये जी नोंद होती, त्या नाईब तहसीलदाराच्या एका अहवालामुळे या लोकांना 3 नाही तर 4 वर्ष झालं यांचा हा त्रास सहन करावा लागला, छळ सहन करावा लागला. इथला संबंधित एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीकडून यांचा छळ होत आहे असा यांचा आरोप आहे. आपल्यासोबत आता इथं बोलण्यासाठी आहेत, रोज रोज आपण त्याच बातम्या करतोय, पण हा SDMचा अहवाल आहे. माझा जिल्हाधिकारी किंवा जिल्हा प्रशासनाला एकच प्रश्न आहे, या लोकांचं जे सीमांकन आहे, या लोकांची जी जागा आहे ते मापावी, त्यांना ते कुठे द्यायचे, त्यांना 10-12 एकर द्यायचे किंवा गुंठे द्यायचे, ते सरकारने निर्णय घ्यावा. या लोकांचा छळ थांबवला पाहिजे. किती दिवस छळ करायचा?
आम्हाला बांधून बी पाहिजे
छळ किती दिवस चालू आहे?
4 वर्ष.
4-5 वर्ष झालं. आज का आज बी परत तेच गोंधळ झाला?
हा, तेच गोंधळ झाला, तेच गोंधळ झाला. साहेब, आम्हाला तुम्ही काही दुसरं बोलू नका, आम्हाला आमची स्मशानभूमी तैट करा, आम्हाला भूमपून द्या, आमची आम्हाला जागा द्या. परत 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 आमच्या लेकरा बाळाला नको आहे, आम्हाला नको आहे. आज एक मेलं म्हणून लढाई आज 5 वर्ष झालं आमच्या लेकरांना आम्ही लढाई खेळायला, कुठवर आम्ही लढाई खेळायची साहेब?
निकाल दिल्यावर शांत केला असेल की मग अंतविधी?
नाही नाही नाही, केलं नाही. आज बी
मापून द्याल, समशानभूमी बांधून द्याल तेव्हा आम्हाला.
काय केलं?
आज बायांनी जळण टाकलं कड्याला, एक आम्ही हात लावू दिला नाही. आम्हाला काय करायचं आमच्या गड्याला हात लावला.
का बरं टाकलं बायांनी? हम्म,
आम्ही रचला, बाया समध्याच गोळा झाला आणि तिथं जळण रचलंय, मड आम्ही ठेवलंय पडी आणि आम्ही फुकून दिलंय.
आमच्या गड्याला धक्का लावू नका म्हणलं
सरकारनं आम्हाला बाकीचं काही बोलू नका म्हणा.
आजी मला सांगा, हे निर्णय तुम्हाला कागद कळतो का नाही माहिती नाही, हा निर्णय दिलाय, त्याच्यावर काय?
हा, निर्णय दिलाय, मग त्याच्यात कसा यायला आमच्या रचू देत ना, मग कसा आला पुढे?
कसा उभारला जळणावर? आम्ही त्याला ढकलून लावून आम्ही
साहेब येऊन त्याला काढलं साहेबांना, तेव्हा आम्हाला रचू दिला.
साहेबांनी
म्हणजे आजही परत शांततेत अंत्यविधी झाला नाही.
नाही नाही नाही.
काय मागणी आहे आता सरकारकडे?
आता आमचं मागण्या एवढं आहे की आमचं आम्हाला जागा किती गुंठे आहे, आम्हाला 12 गुंठे म्हणाले तर 12 गुंठे द्यायचं ना, आमचं आमचं आखणी करून द्या सरकारनं, तर आम्ही बसणार आहोत, नाही तर आम्हाला कळेल तसं आम्ही करणार आहोत. ह्याच्या पुढे आम्हाला काय बोलू नका.
हम्म.
हा.
आम्ही तसं बी म्हणाला. आम्ही आता बसणार ना, त्यांना कसा करता करू द्या, त्याच्या संग नाहीच आमचं सरकार संग आहे.
2 दिवस आम्ही मड गेलेल्या बैलाला इथं सडकाला बसला.
काय म्हणतो, इथं जाळू देत ना, इथं माझं शेत, ह्याचं शेत आहे का कुणाचं आहे? आम्ही सरकारला भांडाला, आम्हाला सरकारनं द्यावं, सरकारनं आम्हाला न्याय द्यावे.
हे किती दिवस चालायचं?
5 वर्ष झालं. प्रत्येक मड्याला असं आहे, 2-2 3-3 दिवस उपाशी हा लेकर बाळ काय खावं, कसं जगावं?
मातीला सुद्धा येईना सोयरे दायरे यांच्या गावात असला.
सोयरे पण तुमच्याकडे आता आम्ही बरेच येतात का तुमच्याकडे?
कशाला यायले? गेलेल्या मातीला आले.
राखाला सुद्धा आल्यावर धमकी द्यायला, राखाला सुद्धा लेकर आले इथं यायचं नाही.
काय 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 देतात? कोण देते धमकी?
हे कोण आहे इथला?
काय म्हणते?
हा, यायचं नाही.
राग भरायला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी राग भरतात ना, राग भरायला आल्यानंतर.
पोळी इथं धमकी देतंय. राग भरताना सुद्धा ए तुम्ही यायचं नाही रे इकडे म्हणून बोट दाखवा. दुसऱ्या बारला येऊ नका तुम्ही, आम्ही कुठे जाऊ?
हा गंभीर प्रश्न आहे. आजी म्हणल्यात की ज्यावेळेस इथं अंत्यविधी होतो त्यावेळेस दुसऱ्या दिवशी राग सावरण्याच्या वेळेस असतो, त्यावेळेस तो आम्हाला धमकी देतो, दडपावतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे दहशत निर्माण करतो. तर ही बाब आहे ते प्रशासनानं तात्काळ ह्याच्यावरती विषय घेणं गरजेचं आहे, कारण जर उद्या इथं समजा अनुचित प्रकार घडला किंवा त्या व्यक्तीसोबत जर काही प्रकार घडला त्याला कोण जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे का, हे पाहणं तरी गरजेचं आहे. आता आपण ज्या गावामध्ये आहोत ते धवेली गाव आहे, ते लातूर जिल्ह्यातलं येत आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राला येत आहे. महाराष्ट्रातल्या या धवेली गावामध्ये इतर समाजालाही स्मशानभूमी नाही, मसन वाटाच नाही या गावामध्ये. तर आता हे लोक 3 वर्ष 4 वर्ष झगडत आहेत, निकाल आलाय, अहवाल आलाय. आता आता हे सगळं होत असताना यावरती तहसील प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल किंवा सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम असतील, आता ज्या वर्षा ठाकूर घुगे आहेत, त्या नेमकं काय निर्णय घेतील हे पाहणं गरजेचं आहे. आता बोलत बोलत कोणीतरी बोललं की आता आम्ही आमच्या
आता आम्हाला आमच्यासारखं झालंय म्हणून इथं का आलाय आमचं मड रचू देना म्हणजे कशाला आलाय? आमच्या अजून आहे का त्याचं? आम्ही त्याच्यावर जळण रचलंय साहेब, तुम्ही काढलेलं जळण रचलंय, त्याला वरून काढलंय पोलिसांनी. एवढा आहे तिकडेच गेला, आता आम्ही सरकार
एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. एक महत्वाचा मुद्दा काय की आता हे लोक ह्या सगळ्या ह्याच्या दहशतीला किंवा इथल्या सगळ्या प्रकाराला किंवा हे सगळं प्रकार घडला की परत परत तेच भांडणं, तेच वाद, तेच मुद्दे, त्याच अधिकाऱ्यांना फोन करायचं, त्याच पोलीसवाल्यांना बोलायचं, रडायचं लांब राहिलं, पण मात्र या प्रशासनाच्या सगळ्या भूमिकेवरती नाराज ही सगळी जनता दिसते. आता जर आम्हाला याचं सीमांकन झालं नाही तर आम्ही नक्कीच आमच्या परीनं आमच्या पद्धतीनं हे सगळं निर्णय लावणारच असं हे त्यांचं म्हणणं आहे. बाबा तुम्ही पाहुणे आहात, काय वाटतं इथं मातीला आला?
मातीला आल्यानंतर इतका आनंद वाटतो, इतका आनंद वाटतो, सांगू का तुम्हाला खरंच. गेल्या 9 तारखेला मातीला आलो होतो इथं आम्ही. इथं तहसीलदार मॅडम होत्या, इथं एक मोठं भोगुणं होतं.
ते कशाला आणलं?
ते कशाला म्हणजे इथं उपाशी असलेल्या लोकांना भात करून खाणे, एकदम मुस्लिम पद्धतीने मौता झाली त्या दिवशी. भात करून खाणे, मग त्यांना जेवू घालणे, मग माती करणे, म्हणजे जत्रा.
म्हणजे समाजाची जत्रा केली आहे पुन्हा ह्या प्रशासनानं. चालतंय.
गावातल्या सुद्धा आम्हाला कुणी देईना.
काय मागणी आहे लोकांची?
आता मागणी आहे एवढीच आहे की जी काही जागा अक्वायर आहे 10-11 गुंठे, 12 गुंठे, ही जागा या लोकांना द्यावी शासनानं. आणि बार बार हे कुठं नाही नको. ह्या गावाला मातीला यायचं म्हणजे नको वाटतंय. कुठलेही पाहुणे येऊलाल्या 10-11 वाजे पुन्हा बघुल्या, ती सगळी पोझिशन बघितले की निघून चाललेत.
निघून चालले.
बरोबर आहे हे?
भयानक परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे. मी या स्मशानभूमीत आहे धवेलीच्या. आता सरकार नेमकी यावरती काय भूमिका घेणार आहे पाहणं गरजेचं आहे. जे या 8 दिवसापूर्वीच माझ्या मते 8 दिवसच झाले असतील, 8 दिवसापूर्वी एक इथं हे प्रेत जाळलं होतं. त्यालाही खूप मोठा संघर्ष करावा लागला होता आणि संघर्षाच्या अंती हे त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आता आज इकडं एक आज प्रेत जळत आहे. या प्रेताला देखील जाळण्यासाठी जवळपास माझ्या मते 3-4 तास आज संघर्ष करावा लागला. प्रशासन नेमकं या सगळ्या भूमिकेवरती, या गोष्टीवरती लक्ष कसं देणार आहे किंवा हा तात्काळ मुद्दा निकाली काढणार आहे का ते पाहणं गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदे मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur, Renapur, Dhave.